माझे नाव Shatrughna Singh, Dombivali उपासना केंद्र. जसं मला प्रत्येकाला एक घर पाहिजे असं अपेक्षा असते, पण माझ्याकडे घर न होता मी भाड्याने राहत होतो आणि बापूकडे नेहमी येणं जाणं संपर्कात होतो आणि लोकांकडनं ऐकलं होता की बापूकडे जे आपण मागितलं तो पूर्ण होतो. तसंच मी पण बापूकडे गेलो होतो गुरुवारच्या दिवशी. मला औसांचे सेवा होती आणि बापूला मी सांगितलं माझ्या मनात की मला घर मिळावा आणि त्याच्या आधी मी घरासाठी बऱ्याच वेळा बिल्डरकडे फेरा मारत होतो, पण फायनान्शियल प्रॉब्लेममुळे कोण उभं करत नव्हता. म्हणजे कोण सांगतो मला एकदम पैसे पाहिजे, 2 लाख पाहिजे, 3 लाख पाहिजे. एक घर मी बघून आलो होतो एक वर्षापूर्वी. त्या घरासाठी मालकाने सांगितलं 2 लाख रुपये पाहिजे. मला ठीक आहे, मी 2 लाख नाही 1 लाख देतो आणि मला ताब्यात द्या, बाकीच्या मी 6 महिन्यात किंवा एका वर्षात थोडं थोडं करून पैसे पेड करेल. मी बिल्डरकडे गेलो, बिल्डरने सांगितलं ठीक आहे मी देतो तुम्हाला घर, देणार तुम्हाला, पण एकच अट आहे की 2 लाख रुपये आत्ता पाहिजे आणि बाकीच्या 6 महिन्याच्या आत टोटल पैसे अमाऊंट पाहिजे. तर म्हणलं 2 लाख तर आत्ता नाही आहे, मी 1 लाख रुपये कसंही करू शकतो. पण तिथे आमच्या सौदा फिसकटला. मला 2 लाख रुपये माझ्याकडे नव्हतं आणि सोडून दिले विषय. पुन्हा 1 वर्ष रखडत गेला असं. पुन्हा त्या गोष्टीसाठी परत बापूकडे मी त्या दिवशी अक्षरशः मी रडलो होतो की Bapu आता मी थकलो, आता तू बघ मला घर. आणि त्या दिवशी Bapu पुढे चालले होते, मी मनात बापूचे नाव घेतलं आणि Bapu असं फिरले, माझ्या नजरेत नजर टाकून बापूने हात दाखवला. आणि त्या दिवशी मी घरी आलो, मस्त झोपलो. सकाळी एक मित्राचा फोन आला, हो तुम्हाला घर पाहिजे होता ना? म्हणलं हो घर पाहिजे होतं मला, पण नाही हो बजेट बटत बसत नाही आहे. नाही नाही चला एक माझे मित्र आहे तुम्हाला घर दाखवतो. तिथे गेलो, घर बघितलं. अरे म्हणलं हेच तर घर मी 1 वर्षापूर्वी बघितलं होता. त्यांनी नाही बोललं, अरे तुम्ही चला माझे मित्र आहे. गेलो बिल्डरकडे गेलो, बसलो, बात करता करता 25,000चे चेक दिलं आणि चाबी त्यांनी माझ्या हातात दिलं. हे सगळं बापूचे करामत आहेत. माझ्या हातात चाबी दिले, मग तुम्ही जावा रूममध्ये राहा आणि मला 6 महिने किंवा 1 वर्षात पूर्ण पैसे द्या.
पण एक वर्षाचे टाईम दिला, पण बापूने असं माझ्यावर नजर टाकले की 6 महिन्यात मी पूर्ण पैसे देऊन टाकलं. म्हणजे कुठून पैसे आले, कसं आले, कोणी 10,000, कोणी 20,000, 50,000, लोकांनी मित्रांनी मदत केले, पूर्ण पैसे मी देऊन टाकले आणि त्या घरामध्ये मी राहायला लागलो. हे बापूंची महिमा आहे आणि खूप आभार आहे बापूंवर. आणि दुसरा Anubhav एक माझा असा आहे, माझ्या भावाची एक मुलगी शाळेत जात होती, पहिलीत शिकत होती आणि त्याच्याबरोबर अजून एक मुलगी होती. शाळा सुटायच्या अगोदर ते दोघे बाहेर निघाले, नेहरू मैदानापासून ते रोड पकडले आणि पुरा भटकत राहिले. शाळा सुटलं, आम्ही गेलो शाळेत आणायला, मी स्वतः गेलो होतो शाळेत आणि बघितलं मुलगी येत नाही, येत नाही, सगळे पोरं बाहेर निघाले आणि मुलगीचा पत्ता नाही. मग टीचरला विचारलं, टीचरने सांगितलं नाही सगळे पोरं बाहेर आले. मला आमची मुलगी कुठे गेली? मला माहीत नाही, बघा इकडे तिकडे कुठे असेल. सगळ्या शोधाशोध चालू झाला, ह्याला विचार त्याला विचार, मुलगीचा पत्ता नाही. रात्री 5:15ला शाळा सुटते, रात्री 9 वाजेपर्यंत आम्ही शोधत बसलो, खूप शोधलो, पुरा Dombivali गल्ली गल्ली, भाऊ वहिनी दादा सगळे आम्ही फिरत राहिले, आमचे नातेवाईक शेजारी कोण कुठे कुठल्या गाडी घेऊन फिरतो, कोण चालत फिरतो, सगळे शोधाशोध चालू. तोपर्यंत माझ्या बापूची आठवण नाही. आम्ही गेलो पोलीस चौकीला, फोटो बिटो दिला, मला अशी मुलगी आमची हरवली आहे. मग ते देऊन निघालो. तोपर्यंत मी बापूला आठवण करत नाही आहे, माझ्या लक्षातच नाही मी ह्या शोधण्याच्या धुनकीमध्ये. जेव्हा मी पोलीस स्टेशनमधून बाहेर निघालो, मानपाडा रोडवर आलो, मी बाईकवर होतो, माझ्याबरोबर एक मित्र बाईकवर बसलेला आणि असा जोरात माझ्या आवाज आला, Bapu आत्ता मी थकलो, माझी मुलगी असा असा हरवली आहे, भेटत नाही आहे. तसंच मानपाडा रोड धरून मी पुढे हळूहळू चालवतो आहे आणि मित्राला सांगितलं तू एक साईडला बघ, मी एक साईडला बघतो. असं बघत बघत आम्ही चाललो आहे. ते मानपाडा रोडवरती स्टार कॉलनी पार केलं, एक हनुमान मंदिर आहे, त्या हनुमान मंदिराच्या अगोदर आणि स्टार कॉलनीच्या मध्ये एक म्हातारा माणूस येतोय, बोलतो हो तुमची मुलगी हरवली आहे ना, मुलगी शोधते. अरे हां, म्हणलं हो. ते हनुमान मंदिराच्या समोर मुलगी उभी आहे, एक बाई धरून ठेवली आहे, रडते तिथे, बघा जाऊन. म्हणलं हा माणूस मला कसं ओळखला की माझी मुलगी हरवली आहे. तरी पण माझ्या लक्षात आलं, थोडंसं पुढे गेलो, 10 पाऊल पुढे आम्ही गाडी सरकवली. परत मी विचार केला हा माणूस आहे कोण, फिरून बघतोय तर माणूस गायब. पण मला मुलगी पाहिजे, पहिला मी जिथं सांगितलं तिथे जायला मग निघालो, मला नंतर बघू कोण आहेत. मग तिथे गेलो, बघतो खरोखर ती मुलगी आणि आमच्या मुलीच्या बरोबर जी दुसरी मुलगी होती ती पण, दोघंही मुली तिथे सापडले. मग त्यांना घेऊन घरी आणलं, पोलीस चौकीला जाऊन सांगितलं असं असं आमची मुलगी सापडली. हे नंतर लक्षात आलं माझ्या की तो म्हातारा कोण होता, तो साक्षात Bapu आलेले आणि मला सांगून गेले, ही तुझी मुलगी आहे, जा घेऊन जा. सुरुवातीची गोष्ट आहे, जेव्हा मी बापूकडे एवढं जात नव्हतो, माझे एक मित्र होते सतीश मेकर म्हणून, त्यांनी बापूबद्दल सांगितलं की असं असं आपलं मार्गदर्शक, तुम्ही या दर्शन करा, लोक दगडाची पूजा करतात, साक्षात देव आपल्याकडे आहेत. तर मला पण वाटलं की हां चला एक दिवस बघू. गुरुवारी त्यांच्याबरोबर गेलो, बापूंचे दर्शन बिर्शन केलं आणि त्या दिवशीचे दर्शन केलं आणि माझ्या बापूंचे एवढं जवळचे असं नाता वाटायला लागला, मी बार बार त्यांचे दर्शन करू असं वाटायला लागले. पण मी एकदम फर्स्ट टाईम गेलो होतो आणि त्यांचे प्रवचन कुठे असतो हे बी माहीत नाही, पण त्यांच्याबरोबर गेलो होतो, बसलो, प्रवचन ऐकलं, दर्शन केलं, आलो. पण दुसऱ्या गुरुवारी परत मला जायचं होतं. ते मित्र गेले निघून, मी माझ्या कामामध्ये बिझी होतो, थोडा लेट झालो. पण मला जायचं म्हणजे जायचं आहे. मी पण ठरवलं होतं की बापूला मी दर्शन करायचे, मला बापूकडे जायचे आहे. गेलो, Dombivali ला तिकीट काढलं, गाडीत बसलो, पण कुठे जायचं आहे माहीत नाही. गाडीत बसलो, नंतर पुढे गेलं, माझ्या टेन्शन आला की मी जाऊ कुठे, ट्रेन जाणार विटीपर्यंत, परत विटीवर रिटर्न येणार, पण बापूकडे कसं जाऊ. नंतर डोले ढाकून मी बसलो, बापूची आठवण केलं आहे, कारण त्यांनी मित्रांनी सांगितलेलं आहे बापूला तुम्ही आठवण केलं आहे, तुम्ही बीच समुद्रामध्ये बापूला आठवण केलं नाही, तुम्हाला बाहेर काढतील Bapu. तो शब्द त्यांच्या मी लक्ष ठेवला होता आणि डोळे ढाकून बसलो. मला बापूला आता नेतील मला दर्शनाला. डोळे ढाकून बसलो, Dombivali पार स्टेशन सुटली गाडी आणि डोळे ढाकून बसलो सीटवर आणि बापूची आठवण करतो, मी येतो तुमच्याकडे, येतो येतो. ठाणा पार झाला, मी डोळा उघडतोय, माझ्यासमोर पावसकर साहेब बसलेले होते सीटवर. ते मला बोलतात, अरे Shatrughna. मला हो मी Shatrughna. कुठे चाललोय? म्हणलं मी चाललो बापूकडे, पण मला माहीत नाही Bapu कुठे भेटणार. अरे बरं हरकत नाही, ठीक आहे, बापूने पाठवलंय मला तुला घेऊन जायला, बस. त्यांच्याबरोबर मग गेलो, बापूकडे प्रवचन ऐकलं, दर्शन केलं आणि परत आलो घरी. आणि तेव्हापासून आमच्या वेगवेगळं रुटीन चालू झाले, बापूकडे जायचे, दर्शन करायचे, यायचे. तेव्हापासून बापूच्या खूप मनपूर्वक मी
अंबज्ञ.
अंबंध आहे.
हां.